तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. येथे पाहू शकता तुम्ही तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काय होणार आहे. आज ऑगस्ट हप्ता, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणाला होणार आहे तर सर्वांना वाटप होणार आहे. हा ऑगस्टचा महिना थेट दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. या संदर्भात आपण एक नवीन अपडेट पाहूयात, चला सुरू करूयात. येथे पाहू शकता तुम्ही प्रस्तावना आणि गुड न्यूज. तर पाहू शकता तुम्ही, नमस्कार महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनाबद्दलच्या सर्वात मोठ्या अपडेटविषयी. तर काय अपडेट आहे पाहूया. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः घोषणा केली आहे की ज्या हप्त्याची आपण वाट बघत होतो तो हप्ता आता मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर काय जाणून घेणार आहोत, कोणत्या महिलांना हप्ता मिळणार आहे, कोणत्या बहिणींचा लाभ बंद झाला आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी वितरित होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहूया पुढे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्व नातेवाईक महिला वर्गाला शेअर करा. तर येथे पाहू शकता जुलै व ऑगस्ट महिन्याचे हप्ते. तर जुलै व ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासंदर्भात बघा, येथे पाहू शकता तुम्ही जुलै महिन्याचा हप्ता बहुतेक सर्व महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर काही बहिणी अजून ही म्हणत आहेत की त्यांच्या नावे जुलैचा हप्ता मिळालेला नाही. जर जर जुलैचा हप्ता मिळाला नसेल तर ऑगस्टचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. ही महत्त्वाची बाब येथे जाणून घ्या. तर जुलैचा हप्ता प्रत्यक्षात रक्षाबंधनाच्या, येथे पाहू शकता रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने पाठवण्यात आला होता. तर आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल आपण जाणून घेऊया. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल आता जाणून घेऊया. येथे पाहू शकता तुम्ही ऑगस्टमध्ये तीन मोठे सण आहेत. पाहू शकता इथं तीन मोठे सण, तर कोणते? पंचवीस ऑगस्ट, पंचवीस ऑगस्टला हरतालिका व्रत आहे, सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे, तर एकतीस ऑगस्टला येथे पाहू शकता तुम्ही गौरी आगमन आहे. तर हे तीन मोठे सण येथे आपण पाहू शकता. तर <clears throat> इथे पहा, यापैकी कोणत्याही सणाच्या आधी किंवा नंतर सरकारकडून हप्ता पाठवला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान पैसे जमा होऊ शकतात. तर पाहू शकता कोणाला हप्ता मिळणार नाही, तर कोणाला हप्ता मिळणार नाही हे आपण इथे पाहूया. जून दोन हजार पंचवीस अनेक बघा दोन जून जून दोन हजार पंचवीस नंतर अनेक महिलांचा लाभ हा थांबवण्यात आला आहे. तर त्याचे कारण काय आहेत पाहूया आपण. काही लाभार्थी इतर योजनांचा लाभ घेत आहेत, त्यातले काही लाभार्थी इतर योजनेचा लाभ घेत आहेत. तर एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत. तर काही प्रकरणामध्ये पुरुषांनी सुद्धा अर्ज केलेले आहेत. आणि शेवटची गोष्ट म्हणजे आयकर विभागाच्या तपासणीनंतर सव्वीस पॉईंट चौतीस लाख लोक अपात्र, म्हणजे चौ सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला ह्या अपात्र झाल्या आहेत.
तर पाहूया पुढील अपडेट. म्हणजेच अशा महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा मिळणार नाही. तर अपात्र करण्याची मुख्य कारणे, आता अपात्र कशामुळे बहिणी झाल्या आहेत ते येथे पाहू शकता तुम्ही. पहिली गोष्ट म्हणजे महिला निकषाबाहेर जाऊन लाभ घेत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे लाभ फक्त एकवीस ते पासष्ट वयोगटातीलच महिलांना आहे, वर वय असेल तर नाही आणि खाली वय असेल तरी नाही. तिसरं म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर चौथी गोष्ट पाहू शकता तुम्ही इथे, सरकारी कर्मचारी महिलांना लाभ नाही, सरकारी कर्मचारी महिलांना सुद्धा लाभ नाही. कुटुंबाकडे चारचाकी वाहन असेल त्यांना सुद्धा लाभ नाही. सहावं म्हणजे करदाते इन्कम टॅक्स भरत असल्यास सुद्धा अपात्र आहेत. आणि सातवी गोष्ट म्हणजे अंगणवाडी का सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन जरूर दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.